नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार नऊ जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, उद्या दहा जून आणि मंगळवार. तर बरेच शेतकऱ्यांचे मला फोन होते की उद्याचा धुळ्याचा बाजार चालू आहे का? त्या संदर्भात आपण धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी मी विचारपूस केलेली, तर मित्रांनो उद्याचा बाजार संपूर्ण चालू आहे. बरेच कस्टमरचे मला फोन यायचे की की दादा गाईंचा बाजार भरणार आहे का, बैलांचा बाजार भरणार आहे का, म्हशींचा बाजार भरणार आहे का? तर मी त्याच कन्फर्मसाठी या ठिकाणी बाजार समितीमध्ये तुम्हाला व्हिडिओ बनवतोय की बाजार उद्या पूर्णपणे चालू आहे, तर सर्वांनी नोंद घ्यायची मित्रांनो. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हा मीना म्हैस बाजार आहे, हा शेतकऱ्यांचा बाजार आहे. तर या बाजारामध्ये आपल्याला पूर्ण शेतकऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बैलांचा बाजार पण भरतो, म्हशींचा बाजार भरतो, शेळींचा, कोंबडींचा आणि गाईंचा बाजार भरतो. तर या ठिकाणी जे गाई येतात, गिर गाई येतात, बाकी जाफराबादी म्हशी असतात. बाकीच्या जे व्यापारी आहेत ते पुरेशी व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडे ज्या म्हशी असतात बाकी मुर्रा म्हशी पण असतात आणि बाकी जाफराबादी म्हशी पण असतात. तर उद्याचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आज तुम्हाला कन्फर्म करण्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय की उद्या संपूर्ण बाजार चालू असणार आहे. आता हे पाहू शकता ते इथले प्रॉपर व्यापारी ते यांचा नेहमी या ठिकाणी म्हशी असतात उपलब्ध. आणि बाजूला तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी गिरगाई उपलब्ध आहेत. आणि या ठिकाणी जे व्यापारी ते आग्र्याचे व्यापारी पुरेसे म्हणून व्यापारी असतात आणि यांच्याकडे संपूर्ण या ठिकाणी गिरी जातीच्या गाई उपलब्ध असतात. तर कोणाला गिरी जातीच्या गाई घ्यायचं असेल किंवा जाफराबादी म्हशी घ्यायची असेल तर बाजार मंगळवारी असतो, पण या ठिकाणी प्रॉपर दावणी पण असतात. आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक व्यापारीचा नंबर टाकलेला असतो. जर कोणाला या ठिकाणी म्हशी किंवा गाई घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन समक्ष खरेदी करा मित्रांनो. आणि व्यवहार कसा वाटला तुम्ही कमेंट करत जा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. आता तुम्ही समोर पाहू शकता, आता ती समोर तुम्हाला ती दावण दिसते ना, ही व्यापारीची दावण आहे. या व्यापारीकडे आता जाफराबादी म्हशी असतात आणि यांच्याकडे जी रेंज असते मित्रांनो, या म्हशींची रेंज असते सत्तर हजारापासून तर लाखाच्या वरती म्हशी असतात या ठिकाणी. जशी म्हैस तशी किंमत असते आणि दुधाची बोली वगैरे आपल्याला व्यवस्थित करून देतात. या ठिकाणी आपल्याला लागण म्हैस पण भेटेल आणि जनलेल्या म्हशी पण भेटेल मित्रांनो. आता बरेच जण शेतकरी येतात या ठिकाणी, तर आपल्याला जसं शेतकरी असतो की दादा मला सत्तर हजाराला म्हशी पाहिजे, तर तुम्हाला सत्तर हजाराला घ्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणी मीना म्हैस बाजारामध्ये या. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी असतात. शेतकऱ्यांच्या म्हशींची जी प्राइस असते मित्रांनो सत्तर, ऐंशी, पंच्याहत्तर अशा किमतीच्या भावाने आपल्याला या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत. आणि जे व्यापाऱ्यांच्या असतात त्या मोठ्या मापाच्या असतात जाफराबादी म्हशी, तर तुम्हाला त्या लाखाच्या वरती भेटेल आणि पूर्ण एकदम गॅरंटीच्या, कमीत कमी मित्रांनो पंधरा प्लस दुधा दुधाची गॅरंटीच्या या ठिकाणी जाफराबादी म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. आणि एक महत्वाचा मुद्दा मित्रांनो, बरेच शेतकरी मला फोन करतात, दादा माझी फसवणूक झाली, माझं हे झालं, माझं ते झालं. तर शेतकरी बांधवांनो, खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही पारखी लोकांना घेऊन या, कारण आपले वडील असतील, आपले आजोबा असतील, त्यांना घेऊन या तुम्ही. ते कारण पारखी असतात, त्यांना पूर्ण अनुभव असतो म्हशींचा, ते पाहूनच सांगून देतात की म्हैस किती दूध देणार आहे, किती वेत आला असेल. कारण व्यापारी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे, आता जी पहिल्या वेता चौथ्या वेताची असेल तर व्यापारी आपल्याला दुसऱ्या दुसऱ्या वेताची सांगणार आहे. तर मित्रांनो पारखी लोकांना घेऊन या आणि कोणाची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घ्या मित्रांनो. मला फोन करा, मी प्रॉपर या ठिकाणी लोकल या ठिकाणी राहतो मित्रांनो. कोणाला काही प्रॉब्लेम असेल मला फोन करा, मी तुमच्या इथे समक्ष येऊन या ठिकाणी तुम्हाला म्हशी खरेदी करू देऊ, फक्त चॅनलच्या माध्यमातून.
कारण बरेच जण आता एक अं, मालेगावचा शेतकरी होता, तो मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून बोलत असतो, जर कोणाला म्हशी घ्यायचं असेल तर तुम्ही मला फोन करा, मी प्रॉपर धुळ्यामध्ये राहतो. तुम्हाला काही मदत लागली तर तुम्हाला नक्की मदत करतो मी. आणि अं, मला मालेगावचा एका शेतकरीचा बी फोन आला होता मागे एक महिना झालेला आहे मित्रांनो, त्याची फसवणूक झाली. दोन लाख सोळा हजारच्या म्हशी घेतलेल्या आहेत. बुधवारच्या दिवशी तो घेऊन गेला, बाजार मंगळवारी असतो, पावतीला घाबरला, बुधवारच्या दिवशी घेऊन गेला, दोघी म्हशी फेल निघाल्या. तर तो व्यापारी अर्ध्या मध्ये आला, त्यांनी त्या दोघी म्हशी अ, घेतल्या. नंतर त्या व्यापारीचा फोन बी नाही, अ, त्या समोरच्या व्यक्तीला ब्लॉक केलेलं आहे. तर शे- शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही मला फोन करा, मी प्रॉपर इथला लोकल आहे, धुळ्याचा राहतो मी. आणि खरेदी करताना थोडा विचार करत जा. या ठिकाणी गिरगाई पण असतात, म्हशींच्या व्या ज्या प्रॉपर दावणी त्या ठिकाणी म्हशींच्या दावणी पण असतात. त्या ठिकाणी तुम्ही बाजार मंगळवारी तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. आहेत भरपूर आहेत, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात. धुळे मार्केट पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर वन मार्केट आहे मित्रांनो. या ठिकाणी भरपूर म्हशी आहेत. आणि आता सध्या ज्या बाजार भरणार आहेत म्हशींचे, आता एकदम एक नंबर बाजार भरणार आहेत. पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये बाजार चांगले भरतात. तुम्हाला दोन टाइम चेक करून देणार आहे त्या ठिकाणी. तर हा व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. जय जवान जय किसान. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आता गिरगाय आलेले आहेत. आता हे छोटू शेठ म्हणून व्यापारी आहेत, बंटी शेठ आणि छोटू शेठ, तर यांच्या या ठिकाणी गिरगाई उपलब्ध आहेत. आता यांचाही मी व्हिडिओ बनवला होता मागे पाच दिवसाआधी बनवला होता. आता मार्केट बंद असल्यामुळे या गाई आता विक्री झालेली नाहीत. पण जर कोणाला यायचं असेल तर उद्या तुम्ही या ठिकाणी या समक्ष या ठिकाणी प्रॉपर दावाने या ठिकाणी या तुम्ही आणि या गाई खरेदी करा. गायींची क्वालिटी तुम्ही पाहू शकतात. गायींचा जो भाव आहे मित्रांनो सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजाराच्या गाई या ठिकाणी उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर छोटू शेठ म्हणून व्यापारी इथले आग्र्याचे ते छोटू आणि बंटी शेठ म्हणून व्यापारी आहेत. चांगला व्यवहार यांचाही. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही या शेडमध्ये संपूर्ण गाई बांधलेल्या असतात. तुम्ही या ठिकाणी येऊन खात्रीशीर गाई ख- खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे एक आहे, इकडे पण एक आहे आणि इकडे अं, चार गाई उभ्या आहेत मित्रांनो. आता उद्याचा बाजार जो मीना बाजार आहे ना, आता फुल असणार एकदम. आता बरेच शेतकऱ्यांना माहिती नाही, म्हणून त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय की तुम्ही अं, उद्या या नक्की बाजारामध्ये खरेदीसाठी विक्रीसाठी. आणि या ठिकाणी गाई जर घ्यायचं असेल तर गाई घ्या, म्हशी घ्यायचं असेल तर म्हशी घ्या. तुम्हाला मित्रांनो आता मोठा म्हैस अं, बाजार दाखवतो मी या ठिकाणी. बाजार कसा आहे तो आणि त्या बाजारामध्ये किती आलेले आहेत आता म्हशी ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग आपण आता अं, मोठ्या म्हैस बाजाराकडे. तर शेतकरी बांधवांनो या ठिकाणी पाहू शकता आपण अं, टिंगू शेठ यांची दावण आहे आणि बाजूला किरण शेठ आणि एक अं, मधु अण्णा यांची दावण आहे. तिथे व्यापाऱ्यांची या ठिकाणी दावण आहे. तर उद्या अं, बैलांचा बाजार पूर्णपणे चालू आहे. शेतकरी बांधवांनो व्हिडिओ बनवायचा मुद्दा तोच आहे. आता इकडे टिंगू शेठकडे अं, बाकी आज शिरपूरची खरेदी आहे, माडवीवाल्यांची खरेदी आहे आणि बाकी खिल्लार बैल पण आहे यांच्याकडे. आणि अं, किरण दादा चौधरी यांच्याकडे पण आता एक अं, खिल्लार जोडे आहे आणि बाकी उद्या पण दोन जोड्या येणार आहेत, एकदम सुंदर जोड्या येणार आहेत उद्या पण. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून किरण दादा आणि टेंगू शेड बाकी मधु अण्णा यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. तिघे व्यापारी प्रॉपर इथले मित्रांनो आणि प्रॉपर या ठिकाणी यांची दावणी बांधलेले असतात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर यांच्या दावणीला सहसा खिल्लार जोड्या असतात, बाकी टेंगू शेड यांच्याकडे माडवी पण असतात. आणि या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार पण तो व्यवहार आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला असतो. बाजार हा मंगळवारी असतो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. आणि प्रॉपर दावणी असल्यामुळे मित्रांनो तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील. आता पाहू शकता तुम्ही या ठिकाणी एक जोडी इकडे दोन जोडे आहेत, बाकी इकडे मधु अण्णा यांच्याकडे पण भरपूर जोडे आहेत मित्रांनो. आपण ते संपूर्ण जोड्या तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून दा- दाखवणार आहेत. जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही उद्या सकाळी लवकर या मित्रांनो, उद्याचा बाजार पूर्णपणे चालू आहे. तर शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी आता खिल्लार जोड्या आलेले आहेत टिंगू शेड यांच्या दावणीला. बाकी शिरपूरची पण खरेदी इकडे माडवी जोड्यांची, बाकी खिल्लार पण आलेले आहेत. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यापारीचा नंबर टाकले असो आणि प्रॉपर दावण आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची प्रॉपर दावण असते. एक नंबर व्यवहार आहे, उदार व्यवहार आहे मित्रांनो. हाकलून पैसे या ठिकाणी जोडी पाहू शकता आपण, मोठ्या मापाची जोडी, एकदम सुंदर जोड आलेली. तर तुम्हाला ही जोड आता उद्या आपल्या बाजारामध्ये पाहायला भेटेल. ज्या शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही या या ठिकाणी या, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. हे पाहता किरणदादा चौधरी यांची पण एक जोड इकडे उद्या सकाळी त्यांच्या दोन जोड्या येणार आहेत. हे पाहता इकडे एक बैल आहे आणि एक समोर एक बैल आहे आणि इकडे पण एक जोडी आहे टिंगू शेड यांचीवाली. एक नंबर जोड्या आहेत या ठिकाणी, भरपूर जोड्या आलेल्या आहेत. आता कसं आहे मित्रांनो, दोन हप्त्यापासून बाजार बंद असल्यामुळे ज्या बैल बदल्याचा अं, ज्या जोड्या येतात त्या आता आलेल्या नाहीत. आता या बाजारी ते बैल बदल्याच्या जोड्या पण खरेदी करतील म्हणजे आणि बाहेर गावी पण अं, जोड्या खरेदीसाठी जाणार आहेत. इकडे पाहू शकता आपण या ठिकाणी आता मधु शेड आपण अं, यांचा एक स्पेशल व्हिडिओ बनवतो दर बाजारीला. आता यांच्या दावणीला पण एकदम सुंदर सुंदर जोड्या आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी खिल्लार जोड्या आलेले आहेत मित्रांनो, एक नंबर जोड्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण मधु शेड यांचा नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही या, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर जोड्या आहेत, खिल्लार जोड्या आहेत. तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी खरेदीसाठी. इकडे आता एक ब्लॅक कलरची जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. आता यांच्या ज्या किमती आहेत तुम्हाला उ- उद्या मी पूर्ण मोठा व्हिडिओ बनवणार आहे आणि मोठ्या व्हिडिओमध्ये यांच्या किमती सांगणार आहे आपण. हे पाहा या ठिकाणी भरपूर जोड्या आलेले आहेत. आता मधुअण्णा यांचा व्यवहार बी चांगला आहे आणि तुम्हाला या ठिकाणी उदार जोड्या भेटणार. असं नाही की मित्रांनो तुम्ही कॅश व्यवहार करा आणि कॅश व्यवहार नाही, असं नाही. तुम्ही हजार दोन हजार रुपये बेण्यावर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडी भेटणार आहे आणि प्रॉपर दावाने. असं नाही की बाजार मंगळवारी आहे, तुम्हाला मंगळवारी जोडी भेटेल, तसं काही नाही. तुम्ही मध्ये पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत. पाहू शकता पण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी वगैरे चांगली आहे. या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. तर शेतकरी बांधवांना तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता ही पुरीशी लोकांच्या या ठिकाणी दावणी आहेत, अं, म्हशींच्या दावणी आहेत आणि बाजार समितीमध्ये यांच्या प्रॉपर दावणी आहेत या ठिकाणी पाहू शकता. पण पूर्ण जी दावण दिसते तुम्हाला ही पूर्ण जाफराबादी म्हशींची दावण आहे. आता उद्याच्या बाजारामध्ये तुम्हाला पूर्ण म्हशी या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असतो. आता बरेच म्हशी आलेल्या आहेत आजच्या बाजारामध्ये, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर उद्या संपूर्ण म्हशी या सेलसाठी उपलब्ध आहेत. आता जो बाजार दुसरा आहे व्यापाऱ्यांचा बाजार आहे, तुम्हाला तो आधी दाखवला मी, तो शेतकऱ्यांचा बाजार होता त्या ठिकाणी. बाकी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात आणि एक एक दोन दोन शेतकरी अं, शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात. आणि इकडून पुढे गेल्यानंतर मित्रांनो तो पूर्ण जो बाजार आहे तो तो पूर्ण व्यापाऱ्यांचा दा- बाजार आहे, तो पण तुम्हाला मी आता कव्हर करतो. त्या ठिकाणी पाहतो आता किती म्हशी आलेल्या आहेत, काय आलेले आहेत. उद्याचा बाजार जरा थोडा नॉर्मल भरणार आहे, कसं बरेच शेतकऱ्यांना माहिती नाही आहेत आणि खरेदीसाठी पण बॅग व्यापारी आता गेलेले आहेत, आता पुढच्या हप्त्याला अं, येतील ते.
आणि कसं राहतं शेतकरी बांधवांनो, गुजरातला खरेदी व्यापारी जातात, त्यांना एका दोन दिवसामध्ये ते परत येत नाही, त्यांना कमीत कमी आठ नऊ दिवस लागतात. त्या ठिकाणी खेड्यापाड्यामधून एक एक म्हैस चॉईस करतात. तो त्या तिथला दलाल असतो ना, त्या दलालच्या घरी मुक्कामी थांबावं लागतं आपल्याला. आणि तो दलाल काय करतो, आपल्याला या प्रत्येक खेड्यामध्ये घेऊन जातो, एक एक दोन दोन म्हैस खरेदी करतो आणि त्याच्या घरी बांधतो तो. कारण आपण तुम्ही जर गेले स्वतः खरेदीसाठी तुम्हाला तुम्हाला एक अर्धा दलाल पकडावा लागेल. मग दलाल सोडून तुमच्या त्या ठिकाणी व्यवहार करेल, तुम्हाला राहण्या खाण्याची संपूर्ण सोय त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल. गुजरातमध्ये असं आहे. आता हे व्यापारी काय करतात, आता समजा मंगळवारचा बाजार असो, मंगळवारी बाकीच्या म्हशी संपूर्ण विक्री झाल्यानंतर ते काय करतात, लगेच बुधवारच्या दिवशी लगेच खरेदीसाठी जातात ते. मग गुजरातमध्ये भावनगर, अमरेली, नोसोडा, सिरोही असे बरेच त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट आहेत, त्या ठिकाणी खरेदीसाठी जातात. आणि एक अर्धा दलाल असतो, त्यांचा फिक्स दलाल असतो, त्या त्यांच्या घरी गेल्यानंतर मग तो दलाल काय करतो, खेड्यापाड्यामधून एक एक दोन दोन म्हैस खरेदी करतो. असे चार पाच दिवस त्यांनी म्हशी दहा बारा म्हशी गोळा करतात, गाडीमध्ये भरतात आणि आपल्या या बाजारच्या एक दोन दिवसा पहिले म्हशी या बाजारामध्ये घेऊन येतात. आता पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली म्हशींची, पूर्ण दापरामध्ये म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर या म्हशी आता संपूर्ण विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. आता तुम्हाला मी पुढचा पण बाजार दाखवणार आहे, त्या टेंट त्यामध्ये प्रॉपर दावणी पण आहेत, बाकी बाहेरचे पण व्यापारी येतात त्या ठिकाणी बाजारच्या दिवशी. आता तो बाजार पण दाखवतो, त्या बाजारामध्ये आता किती किती म्हशी उपलब्ध आहेत, काय आहेत, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर मग आपण त्या आता मोठ्या बाजारामध्ये आपण जाऊया.
बघा मित्रांनो, या साईडला आम्ही आता आलेलो आहोत. तर तिकडून येण्याचा रस्ता होतो आणि या ठिकाणी मग आता पूर्ण या ठिकाणी पूर्ण तुम्हाला टेंट लावलेले दिसत असेल आणि त्या टेंटमध्ये म्हशी दिसत असेल. हा पूर्ण बाजार आहे मित्रांनो, म्हशींचा स्पेशल बाजार आहे हा. या ठिकाणी महाराष्ट्रातून कान्याकोपऱ्यातून आणि दुसऱ्या राज्यातून पण गिराईक येतात खरेदी करण्यासाठी, कारण की म्हशींचा संपूर्ण मोठा बाजार आहे मित्रांनो. बघू शकता आपण मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बाजार दाखवतोय, कारण की बरेच लोक आता जे व्यापारी आहेत ते माल खरेदी करण्या करायला गेलेले आहेत, कारण की दोन हप्त्यापासून हा जो बाजार होता तो बंद असल्यामुळे ते खरेदी करायला गेलेले आहेत. तरी बराच माल त्यांनी या ठिकाणी आणलेला आहे मित्रांनो, कारण की उद्यापासून बाजार पुन्हा चालू होत आहेत, त्याच्यामुळे माल आलेला आहे. पण अजून उद्या सकाळ म्हणजे रात्रीपर्यंत पण गाड्या येतील आणि रात्री गाड्या आल्यानंतर अजून परत तुम्हाला या ठिकाणी माल बघायला भेटणार आहे मित्रांनो. उद्या सकाळी तुम्हाला भरगच्च माल या ठिकाणी भेटणार आहे बघायला. आता ते गेले, काही गाड्या रात्री येतील. आताच्या ज्या गाड्या आणलेल्या होत्या त्याच्यामधून हा माल आलेला आहे सध्या. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत असेल बऱ्याच म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो. तर रात्री पण अजून बऱ्याच गाड्या येतील आणि उद्या सकाळपर्यंत तुम्हाला भरपूर म्हशी या ठिकाणी दिसणार आहेत मित्रांनो. या ठिकाणी म्हशी तुम्हाला जनलेल्या म्हशी पण भेटतील आणि गाभण म्हशी पण या ठिकाणी तुम्हाला भेटतील मित्रांनो. गाभण घ्या किंवा जनलेली म्हशी घ्या.